आता जे तुम्ही सगळे सांगितलं ना, ते कालच मी भागवत वाचलं बरं का.
हा हा हा
मी बोलतीये, ऐकताय ना?
हा हा हो, ऐकू येत आहे, येत आहे, येत आहे, ऐकायला येत आहे, ऐकायला येत आहे.
ऐकायला येतंय ना?
हा, येत आहे, सांग.
माणसाची गती कशी होते, ऊर्ध्वगतीने कसा जातो तो, आणि शरीर पुन्हा शरीर प्राप्त होत नाही, शरीराच्या बाहेर जातो तो, असा तो स्वच्छ होऊन जातो.
हा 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 बरोबर आहे. हा बरोबर आहे.
हा, कालच मी भागवतात वाचलं बरं का, आणि तेच पुन्हा आज ऐकल्यामुळे मला उजळणी झाली त्याची.
हो ना. हो हा हा बरोबर आहे. छान. कारण तो विषयच त्या भागवताचा विषय आणि उपनिषदाचा विषय एकच आहे. तो म्हणजे ब्रह्म, हा ब्रह्मतत्व, परब्रह्मतत्व, परब्रह्म परमात्मा तत्व.
आहे.
कारण भागवत हा विषय भागवत हा विषय परमेश्वराच्या संदर्भातच आहे आणि तो परमेश्वर म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आहेत असं सांगून ते कृष्णच जे आहे
हो.
गोष्टींच्या स्वरूपात त्यांनी ते एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला.
ते हा हा प्रयत्न केलेला आहे असा आहे.
की म्हणून म्हटलं ना, त्याच्यामधल्या
त्यामुळे उत्तम उत्तम आहे. हा, छान, चांगलं आहे. महाराजांची कृपा.
गोष्टीच हायलाइट केल्या जातात, त्याच्यामधलं तत्वज्ञान कधीच हायलाइट केलं जात नाही.
हो हा, म्हणजे त्या ठिकाणी तो म्हणजे परमेश्वराच्या बद्दल जेव्हा हा,
हा प्रॉब्लेम आहे. रंजनात्मक करायचं म्हणून गोष्टींनाच प्राधान्य दिलं जातं, त्यातल्या तत्वज्ञानाला प्राधान्य दिलंच जात
म्हणून तिथे उपासना काय, म्हणून उपासना काय याचा मी अर्थ सांगितला. उपासना म्हणजे त्याचं तत्वस्वरूप, त्याचं ज्ञान प्राप्त करणे, ज्ञानाचं धारणा घेणे आणि ज्ञानाच्या धारणेवर आचरण करणे हा उपासनेचा भाग आहे. म्हणून परमेश्वर कसा आहे हे या ठिकाणी वारंवार सांगितले की प्रज्ञान ब्रह्म, प्रज्ञान ब्रह्म, प्रज्ञान ब्रह्म हे सांगितलं आणि तेच उपास्य आहे. म्हणजे त्या ज्ञानाची धारणा करा, त्या ज्ञानाच्या धारणेच्या अनुसार आचरण करा हे सांगितलेलं. हा त्याचा उपदेश आहे. केवळ कर्मकांड हा त्यातला भाग नव्हे, तर ज्ञानाची उपासना ही त्याच्यातली मुख्य भाग आहे. हा, ठीक आहे, चला, छान. स्वामी कृपा आहे, स्वामी कृपा आहे. बोला अजून विचारा, प्रश्न विचारा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला तापडिया, बोला.
खरी उपासनेचा अर्थ आज उकलला.
<laughs> बरोबर आहे, छान.
आणि सद्गुरू अनन्य शरण जाणं ही खऱ्या उपासनेची सुरुवात आहे.
हा, त्यामुळे हा हा अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. तुमचं आकलन अगदी योग्य आहे की त्याचं जे काही तत्व रहस्य जे असतं ते तत्व रहस्य केवळ सद्गुरूच्या माध्यमातून मिळतं आणि ते वारंवार ऐकलं पाहिजे, एकदा ऐकून चालत नाही. पुन्हा पुन्हा महाराजांचे प्रवचन आपण ऐकले पाहिजेत आणि त्या श्रवणातूनच आपल्याला आपली धारणा पक्की होते आणि धारणा पक्की झाल्यावरच आपलं आचरण होतं आणि त्या आचरणातूनच उपासना सिद्ध होते.
हो. हो. हो, हो.
छान, छान.
नाही.
सांगितलं.
तेच आहे ना, त्याचा सराव तुम्ही करत राहिलात तर ते होतं.
हा बोला. बरोबर बरोबर. हा मेधाताई बोला.
पॉसिबल नाहीये.
मेधा,
नमस्कार.
पण आचरणाकडे हे आहे, अवघड आहे अवघड आहे म्हणून तुम्ही दुर्लक्ष
नमस्कार नमस्कार. हा ऐक, हा नाही चालणार नाही तसं. हा बोला बोला मेधाताई, ऐकलं?
केलं तर कधीच काही सिद्ध होणार नाही.
हा प्रश्न विचारा मेधाताई.
हा, खूप छान वाटलं आज. खूप दिवस.
हॅलो.
हो, आनंद आहे. महाराजांची कृपा आहे.
होय.
ऐका, श्रवण करा, पुन्हा पुन्हा श्रवण करा, त्याप्रमाणे धारणा
हा.
चालू आहे.
पक्के करा, सगळ्या सुखदुःखातून मुक्त व्हाल.
हो हो.
सुखदुःख हे आपण कवटाळून बसतो.
छान छान वाटलं.
हा त्यामुळे हा
आणि प्रज्ञान हे नवीन मग आयडिया म्हणजे कळली की काय प्रज्ञान
अरे गेलं ना दाखव ना.
हा हा बरोबर.
हे आतापर्यंत माहित नव्हतं.
छान वाटलं, छान वाटलं.
छान, चला, आनंद आहे खरोखर. महाराजांची कृपा आहे, कृपा.
अच्छा.
छान वाटलं आज.
चला, चला, आशीर्वाद आहे.
छान वाटलं.
हो हा बोला कलगुटकर बोला.
हॅलो, नमस्कार.
हा बोला बोला कलगुटकर बोला.
हां.
बोला की.
अरे आलं नाही रे.
खूप बरं वाटलं, छान.
हा ऐकलं का पूर्ण?
हो, खूप बरं वाटलं आणि हो, ऐकलं, ऐकलं. म्हणजे आचरणात आणायचा प्रयत्न करायला पाहिजे.
छान.
तोच करायचा म्हणजे आचरणात आणणं खूप महत्वाचं.
हो, तोच महत्वाचा भाग आहे. म्हणून आपल्यामध्ये अंतःकरणामध्ये सर्वत्र परमेश्वरच भरलेला आहे. परंतु जसं पाण्यामध्ये काठी टाकल्यावर वाकडी दिसते ना, आणि आपल्याला असं वाटतं की ती वाकडीच आहे काय, तर तो वाकडेपणा आपला दूर झाला पाहिजे, म्हणजेच अहंकार दूर झाला पाहिजे. आणि कर्ता करविता भगवंत आहे, मला माझं कर्तव्य करायचं आहे आणि मला सर्व सत्ता सर्व व्यवस्था त्या परमेश्वराची आहे ही धारणा ठेवायची आहे. आणि त्या धारणेनुसार आपल्याला जे काही आपल्या आयुष्यात जे कर्तव्य दिलंय ते भगवंतानीच दिलेलं आहे. आणि त्या कर्तव्याला चोख पार पाडत भगवंताचं अखंड स्मरण करणे ही उपासना आहे, हेच आचरण आहे.
मला
तर असं आचरण प्रस्थापित करा, तुम्ही सर्व सुखदुःखापासून, सर्व द्वंद्वापासून, सर्व संघर्षापासून मुक्त व्हाल.
किती झाले बघा.
हा आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद.
2 भजे, 5
कृपा.
नमस्कार सर.
चहा.
नमस्कार.
नमस्कार.
पण.
बोला बोला.
नमस्कार.
हा बोला.
हा नमस्कार.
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 हा हो बोला.
नमस्कार.
नमस्कार. बोला नागापूर. हा कल्पनाताई बोला, नागापूरकर.
हा, नमस्कार काका, शुभ
नमस्कार. नमस्कार.
हा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद राहू द्या फक्त.
हो खूप आशीर्वाद आहे. ऐकलं का आजचं प्रवचन?
हं.
नमस्कार.
हा चला ऐकलं, त्याप्रमाणे आचरणाची
हं.
नमस्कार.
दिशा ठेवा.
नमस्कार.
नमस्कार. ज्यांचं बोलणं झालं ना ते.
हा मी बोलते, चौधरी मॅडम बोलते.
हा चौधरी मॅडम. हा बोला बोला बोला.
चौधरी.
हा हा नमस्कार.
हा नमस्कार सर. हे प्रज्ञानम ब्रह्म हे छान व्याख्यान झालं, पण प्रज्ञानम ब्रह्म आणि तत्वमसी याचा कसं मेळ घालायचा?
हा अहो तत्व हा ह्याचा अर्थ प्रज्ञान आहे. तत्वमसी म्हणताना तत्व हा जो शब्द आहे ना, तर तत्व हा शब्द आणि प्रज्ञान हा शब्द या दोन्हीमध्ये काही नाही, तत्वम असे, तत्वमसी म्हणजे तत्व ते तत्व तू आहेस असा त्याचा अर्थ आहे.
नाही, तत्वमसी, तत्वमसी.
ते तत्व जे आहे असी म्हणजे आहे, आणि तत्व म्हणजे हे तत्वज्ञान, हे प्रज्ञान, तत्वालाच प्रज्ञान म्हटलंय, ते प्रज्ञानच तू आहेस म्हणजे प्रज्ञानम ब्रह्म हा सिद्धांत सांगितलाय.
अच्छा. हा. हो.
त्यामुळे त्याचा मेळ असा घालता येईल, हा त्याचा मेळ असा घालता येईल की तत्व म्हणजेच प्रज्ञान आहे, असी म्हणजे प्रज्ञान आहे ब्रह्मतत्व, प्रज्ञानच परमात्मा आहे, परमात्माच ज्ञानस्वरूप आहे.
आजीला बसव रे.
म्हणून आपल्या अज्ञानाचा त्याग करणं हीच परमेश्वराची उपासना आहे. हा ठीक आहे, छान. हा
बसता येईल तुला?
हो, thank you.
बोला, हा बोला.
थोड्या नंतर थोडं मध्ये उतरून पुन्हा याला
हो, छान.
हो, कोण बोलतंय?
करू आपण
बोला बोला, हा बोला बोला.
गुरुजी प्रणाम. अभय कुलकर्णी.
हा अभय, हा बोला बोला. आशीर्वाद आहे. ऐकलं का प्रवचनाचं? हा
नाही, प्रवचन नाही ऐकलं मी, थोडं बाहेर चाललो होतो, पण आता थोडं थांबलो आणि परत मी सीडी ऐकली, क्लिप ऐकेल नक्कीच.
बरं बरं बरं, काय ऐका ऐका, जरूर ऐका. हा
अजून एक
पण
ऐका आणि वारंवार ऐका, वारंवार ऐका. ऐकून आपली धारणा चांगली व्यवस्थित करा आणि नेहमी परमेश्वराचं
नक्की
करून
अनुसंधान ठेवून आपल्या कामामध्ये प्रसन्नतेने आनंदाने करा. कुठल्याही सुखदुःखाला बसून विचलित होऊ नका.
ते पायात बसा, काय गरज नाही.
परमेश्वराची महाराजांची आपल्याला
आता आपलं अनलॉक झालंय तर आपले
हा हा
आपले रेग्युलर प्रवचन जे आहेत ती घरी व्हावी सुरू. शेवटी याच्यात मजा येत नाही एवढी ऐकायला ऑनलाईन.
हो ना, ठीक आहे ना, काही हरकत नाही. जे जसं जे मिळेल ते महाराजांची कृपा म्हणायची. ज्यावेळी जे जे मिळेल ती त्यांची व्यवस्था आहे.
<laughs>
त्याच्यामुळे आपलं त्याच्यामध्ये अट्टहास ठेवण्यापेक्षा जे मिळतं ते पर्याप्त आहे आणि ते पुढे जे मिळायला पाहिजे ते पुढे मिळेलच तुम्हाला.
ते घ्यायचं.
बोल
आशीर्वाद, आशीर्वाद.
प्रणाम प्रणाम.
तुला ती आहे मोठी.
घ्या पुढे बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ बोला. रश्मी, रश्मी बोलते का? रश्मी, हा हा
ऑनलाईन करताय म्हणून मी पण ऐकू शकते.
छान आहे. हा म्हणून तर म्हटलं ना, आता तू दुबईला आहेस, मग ऑनलाईन आहे म्हणून तर तो फायदा आहे.
हो.
पण त्याचा फायदा पण हा
हा, आणि आजचं सूत्र म्हणजे काय, बेस पक्का झाला असं वाटतंय. म्हणजे एखादा टॉपिक आम्ही स्टडी करतो, म्हणतो आधी बेस पक्का कर तुझा, तसं झालंय ते.
हा तेच, हा हा तर त्यामुळे आजचं तात्पर्य सांगितलं, आज पूर्ण तात्पर्य सांगितलं, त्याचा बेस सांगितला की ह्याच्यात नेमके आपल्याला की टेक होम मेसेज ज्याला म्हणतो आपण, की आपण याच्यामध्ये मेसेज काय घेऊन जायचा आहे, तर तो आपल्याला सांगितला की परमेश्वराचं तत्वस्वरूप काय आहे ते समजून घ्या, त्याप्रमाणे धारणा ठेवा आणि तसं आचरण ठेवा, तर तुम्ही ह्या सर्व बंधनातून मुक्त व्हाल.
म्हणजे हा. हा.
हा त्याचं तात्पर्य आहे. काय?
हो.
हा, खूप आशीर्वाद, स्वामींची कृपा आहे.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. बोला.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मार्क हा नाईक साहेब, चला ऐकलं प्रवचन, प्रश्न काय?
हो हो, छान वाटलं.
हा प्रश्न विचारा काहीतरी.
असो, चला, आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा आहे.
आमचा प्रवास कधी चालू होणार स्वर्गातला? याच जन्मात पाहिजे मोक्ष आम्हाला.
पाहिजे आहे ना. मग महाराजांचं दररोज नियमित महाराजांचं प्रवचन ऐका.
हो.
त्यांनी सांगितलेलं ज्ञान जे आहे ते ज्ञान समजून घ्या, त्याची धारणा ठेवा आणि त्यानुसार अत्यंत अनासक्त निष्काम भावाने आपलं कर्तव्य कराल तर मोक्ष निश्चित आहे.
चालेल. चालेल.
पण आपल्या कर्तव्यामध्ये विचलित झाले, असं पाहिजे होतं आणि असं व्हायला नको होतं, असा विषय आला की जन्म नक्की आहे पुढचा, मग ते होण्याकरता.
अच्छा. नाही, आता जन्म नकोय.
हा, मग नकोय तर मग मी सांगतोय त्याप्रमाणे बघा, मिळणार नाही.
चालेल चालेल.
आशीर्वाद, स्वामी कृपा, कृपा आहे, स्वामींची कृपा. छान, पुढे अजून बोला. हा, अजून कोण आहे? बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ, बोल.
हा.
हा बोल.
हा काका, खूप चांगला झाला आणि उपासनेचा मूळ जो बेसिस आहे तो कळाला आजच्या याच्यामध्ये जे सगळे सिद्ध.
हा हा, कारण ती उपासना म्हणजे केवळ जप करायचा किंवा केवळ ध्यानधारणा करायची एवढी मर्यादित नाही. ते करायचं आहे, पण त्याच्या आधारभूत तत्व काय आहे, जोपर्यंत त्याचं अधिष्ठान आणि आधारभूत तत्व कळत नाही ना, तोपर्यंत मनुष्य अंधारामध्ये सुई हुडकल्यासारखं आहे. अंधार पडलाय आणि सुई हुडकतोय आणि डोळ्याला दिसत पण नाही असं सुद्धा.
हम्म. हा.
अशी जी परिस्थिती होते ती परिस्थिती का होते? कारण ज्ञानाचा प्रकाश नाहीये आणि तो ज्ञानाचा प्रकाश डोळ्यातून आला की ते सुई जी आहे ती पटकन दिसेल पडलेली.
हा.
तर आपण अंधारामध्ये सुई हुडकतोय आणि कित्येक जन्म चाललेत पण ती सुई मिळत नाही आपल्याला.
करेक्ट. बरोबर आहे.
तर ती केव्हा मिळेल? तर त्याचं प्रज्ञान ब्रह्म हे जे काही सिद्धांत सांगितला, हा सिद्धांत परिपूर्णपणे आपल्या धारणेमध्ये पक्का ठेवा आणि मग त्याच्याप्रमाणे आचरण करा.
हम्म.
मोक्ष हा निश्चित आहे. काही त्यात छान.
काका, याच्यामध्ये एक छोटासा प्रतिप्रश्न होता की म्हणजे जीव भाव देहभावामध्ये ऑसिलेट होताना तर ती कुठली धारणा उपासनेमध्ये आपली दृढ झाली पाहिजे की त्या परमेश्वराची प्रत्यक्ष प्रचिती प्राप्त होईल आपल्याला?
हो हो, विचार विचार. हा, नाही नाही, ती धारणाच अशी आहे की ही सर्व व्यवस्था पहिल्यांदा परमात्म्याची आहे. ही काही माझी व्यवस्था नाहीये.
हम्म.
ही काय मी कर्म केलं आणि कर्माचं फळ देणं ही सुद्धा व्यवस्था परमेश्वराची आहे.
अच्छा.
त्यामुळे आता कर्म आणि कर्मफल ह्याच्यातून मुक्त व्हायचं आहे आपल्याला.
हम्म.
आणि ते मुक्त केव्हा होईल की अनासक्त आणि निष्काम भावाने कर्तव्य करणे आणि अखंड भगवंताचं स्मरण करत असताना त्याचं स्वरूप काय आहे, तर ते प्रज्ञान ब्रह्म म्हणजे ते सर्वत्र आहे, सर्व ठिकाणी आहे, सर्व काल आहे आणि इथंही आहे आणि आत्ताही आहे.
हम्म. हा.
कारण जेव्हा सर्व काल म्हणतो तेव्हा आत्ता आहे आणि सर्व स्थान म्हणतो की इथं आहे, म्हणजे तो इथं आहे ना आत्ता आहे.
हम्म. हा.
तर असं असताना मला त्याला शोधायची काय गरज आहे? तर ती धारणा ठेवा की परमेश्वर माझ्या अंतर्बाह्य आहे आणि म्हणून माझं आचरण जे आहे हे सर्वांना आनंद देण्यासारखं असावं, कारण त्या आचरणात तो परमात्मा असला पाहिजे.
हा. हम्म.
परमात्मा असला म्हणजे आचरण कसं असेल आपलं, की सर्वांना आनंद देणारा असेल.
हम्म. हम्म.
परमात्मा असला म्हणजे काही रागद्वेष असणारच नाही, काही कुठल्याही प्रकारची कामना असणारच नाही.
हम्म.
कामना असली की तिथे जीवभाव आला.
काय, आणि देहामध्ये भोग प्राप्त, चांगलं चुंगलं खायला मिळालं पाहिजे, चांगलं पाहायला मिळालं पाहिजे, तर तो झाला देहभाव, आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
हे आणि सुखदुःखाचा आपल्याला अनुभव आला की आपल्याला सुख पाहिजे असते आणि दुःख नको असतो, तो झाला जीवभाव.
जी हा, बरोबर.
पण ही सर्व व्यवस्थाच परमात्म्याची आहे आणि तोच न्यायाधीश आहे, त्याचीच न्यायव्यवस्था आहे, असं म्हणून आपण ह्या सर्वातून कामना मुक्त झालं पाहिजे आणि निष्काम भावाने अनासक्त केवळ कर्तव्य जीव जगताच्या कल्याणाकरताच करायला पाहिजे. असं जेव्हा निश्चित होईल तेव्हा तो परमात्मा कसा प्रज्ञान स्वरूप आहे हे आपल्याला प्रत्यक्ष आचरणातून दिसेल आपल्याला.
करेक्ट, करेक्ट आहे.
हा, चला, आलं ना आशीर्वाद, खूप आशीर्वाद, स्वामी कृपा आहे.
आलं लक्षात. श्री स्वामी समर्थ.
बोला अजून कोण आहे? संदीप झाला, हा धनलक्ष्मी झाले, अशोक अशोक अशोकराव, प्रमोद नाईक, अशोक अशोक. हॅलो, हा बोला.
ऐकू येत?
हा नमस्कार.
हां.
हा अशोकराव बोला, अशोकराव बोला. हा,
खूप छान वाटलं आज, खूप छान वाटलं.
आनंद आहे, छान.
हो, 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 हो.
चला. हा देशपांडे आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा.
नमस्कार काका.
हो आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे, कृपा आहे, खूप कृपा आहे. ऐकलं का आजचं प्रवचन ऐकलं का देशपांडे?
जय जयकार.
प्रवचन ऐकलं का? हा हा चला, बस, कृपा आहे कृपा.
ऐकलं ऐकलं. हो.
श्री स्वामी समर्थ.
हो, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा हा
हा हा गुरुजी.
हा
आशीर्वाद असू द्या, आशीर्वाद.
हा मधुकर स्वामी कसे आहात?
हा मोदी. हा.
हा ऐकलं का प्रवचन ऐकलं का?
हो हो हो, ऐकलं ऐकलं.
हा बस त्याप्रमाणे आपली दिशा, जीवनाची दिशा त्याप्रमाणे ठेवा. काय, हा परमेश्वर
हो.
काका काका
आहे सर्वत्र. हा
हा काका,
संजय संजय
हा
मुलीचं लग्न यावर्षी, आशीर्वाद असू द्या.
कलगोटकर. नाही.
हो आशीर्वाद आहे. बोला बोला.
हं, थांब, हं.
हा बोला.
आता बोल.
हा हा बोला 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 संजय, संजय बोला, प्रश्न विचार.
काका, संजय कलगोटकर. हा, आज प्रवचन ऐकलं, छान वाटलं.
हा हा प्रश्न विचारा. हा
प्रवचन ऐकलं म्हटलं, छान वाटलं.
हो हो हो, छान छान वाटलं ना, त्याप्रमाणे
हा. हो.
हो, आता तब्येत बरी आहे.
आचरण करा. हा
हं.
तब्येत पण जरा, हो, बरी आहे, बरी आहे, बरी आहे.
आता तब्येत बरी आहे का? भावाची तब्येत बरी आहे? छान आहे, चला चांगलं आहे.
हो.
तर अखंड रामनाम घेत राहा आणि आनंदाच्या मार्गाला पुढे चालत राहा.
हा. हो हो.
हा चला ठीक आहे, आनंद आहे.
हो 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 हो.
स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी.
हो.
चला तर वेळही संपलेला आहे.